महाराष्ट्र आणि गुजरातच्या सीमेवर असलेला राज्यातील पहिला मतदारसंघ म्हणजे नंदुरबार लोकसभा मतदारसंघ. आदिवासी बहुल असलेल्या या काँग्रेसच्या हक्काच्या मतदारसंघामध्ये आता भाजपचं वर्चस्व आहे. या मतदारसंघातून हिना गावितांनाच पुन्हा हॅट्रिकची संधी मिळणार की मविआ आव्हानं उभी करणार असा प्रश्न विचारण्यात येतोय.
महाराष्ट्र गुजरातला जोडणारी नर्मदा मैया, सातपुड्याच्या पर्वतरांगा, तोरणमाळ यासोबतच आदिवासी बहुल लोकसंख्या असलेला जिल्हा म्हणून नंदुरबार जिल्ह्याची ओळख. मध्य प्रदेश आणि गुजरातच्या सीमेवर असलेला आणि राज्यातील पहिला लोकसभा मतदारसंघ अशी ओळख असलेल्या नंदुरबार जिल्ह्यात आता लोकसभा निवडणुकांची आणि इच्छुक उमेदवारांची चर्चा सुरू झाली आहे. कधीकाळी काँग्रेसचा बालेकिल्ला असलेल्या या मतदारसंघावर 2014 पासून भाजपचं वर्चस्व आहे. 2014 आणि 2019 या दोन्ही निवडणुकात हिना गावित या भाजपकडनं खासदारकी भूषवत आहे. या लोकसभा निवडणुकात त्यांना पक्षाकडनं पुन्हा संधी मिळणार का याबाबत अद्याप तरी अनिश्चितता आहे. हिना गावित यांनी मात्र तयारी सुरू केली आहे. त्यांना काँग्रेसकडनं आव्हान मिळण्याची शक्यता आहे. लोकसभेसाठी इच्छुक उमेदवार बघूयात. डॉक्टर हिना गावित भाजप आणि केसी पाडवी काँग्रेस. विजयकुमार गावित यांच्या कन्या हिना गावित यांना तिकीट मिळाल्यास तिसऱ्यांदा त्या लोकसभा निवडणुका लढवतील. त्यांच्यासमोर काँग्रेसचे ज्येष्ठ नेते केसी पाडवी यांचं आव्हान असेल. 8 वेळा आमदारकी भूषवलेले केसी पाडवी हे मविआच्या काळात राज्याचे आदिवासी विकास मंत्री होते. कोरोनाच्या काळात आरोग्य सुविधा बळकटीकरणावरती त्यांनी भर दिला. मतदारसंघातील 6 पैकी 2 मतदारसंघ काँग्रेसकडे आणि 4 मतदारसंघ हे महायुतीकडे आहेत. विजयकुमार गावित आणि हिना गावित यांच्यामुळे मतदारसंघात भाजपचाच दावा असणार आहे. आता भाजपसाठी काय प्लस आणि काय मायनस हे बघूयात. प्लस, हिना गावितांची तडफदार खासदार अशी ओळख. मायनस, रोजगार, कुपोषण, बालमृत्यू, आरोग्य, शिक्षण यांसारखे अनेक प्रश्न. प्लस, आदिवासी विकास मंत्री विजयकुमार गावित यांचा संपर्क. मायनस, डीलिस्टिंग महामेळाव्याच्या फटक्याची शक्यता. प्लस, आदिवासी आणि इतरांमध्ये असलेला संपर्क. मायनस, भाजपमधील पक्षांतर्गत वादामुळे नुकसान होण्याची शक्यता. हिना गावित यांचे काका शरद गावित यांच्या नंदुरबार आणि नवापूरमधील संपर्काचा सुद्धा हिना गावित यांना फायदा होण्याची शक्यता आहे. निवडणुकांमध्ये भाजपच विजयी होईल असा विश्वास हिना गावित व्यक्त करतायत.
2014 मध्ये पहिल्यांदा नंदुरबार लोकसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करण्याची संधी मला मिळाली. एकूण मागच्या या 9-9.5 वर्षामध्ये माझा सगळ्यात महत्त्वाचा फोकस हा इथल्या मूलभूत सुविधा लोकांना मिळवून देण्याकडे होता. आपल्या या लोकसभा मतदारसंघाचा सर्वांगीण विकास या ठिकाणी मी करत आहे आणि येणाऱ्या पुढच्या काळामध्ये सुद्धा जे आमचे काही टार्गेट्स आहे, आपला नंदुरबार हा महाराष्ट्रात एक नंबरचा जिल्हा कसा होईल या दृष्टीनं आमचा प्रयत्न हा सुरू आहे.
महाविकास आघाडीत या मतदारसंघात काँग्रेसची ताकद जास्त आहे. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते के.सी. पाडवी यांचं शांत व्यक्तिमत्व आणि धडगाव अक्कलकुवा मतदारसंघात त्यांनी केलेलं रस्ते जोडणीचं काम याचा फायदा त्यांना होण्याची शक्यता आहे. या मतदारसंघात भाजपला यावेळी के.सी. पाडवी आव्हान देण्याची शक्यता वर्तवण्यात येते. मतदारसंघामधील प्रमुख समस्यांवरती एक नजर टाकू. कुपोषण, बालमृत्यू आणि आरोग्य, रोजगाराचा अभाव, बेरोजगारीचं मोठं संकट, मतदारसंघात 40% स्थलांतर, अक्कलकुवा धडगावसह दुर्गम भागातील रस्ते, शिक्षण, डिलिस्टिंग आणि धनगर आरक्षण. मतदारसंघात बेरोजगारी, स्थलांतर आणि शिक्षणासारखे मुद्दे प्रचाराचे ठरण्याची शक्यता आहे.
मतदारसंघामध्ये आम्ही सगळे काँग्रेसचे आणि इवन इतर पक्षातले सुद्धा आमचे महाविकास आघाडीमधले सगळे घटक पक्ष, आम्ही सगळे पक्ष एकत्र आहोत. जिल्ह्यातील वातावरण खूप चांगलं आहे आणि भाजपच्या विरुद्ध वातावरण तयार झालेलं आहे. निश्चितपणे काँग्रेसचा उमेदवार कोणालाही दिलं तरी ही सीट यावेळेला निघेल म्हणजे निघेल अशी आम्हाला सगळ्यांना खात्री आहे आणि त्याची आम्ही तयारी केलेली आहे. बूथ कमिट्यापासून तर सगळी तयारी झालेली आहे आणि सातत्याने आम्ही दौरा करतोय. आम्ही या मतदारसंघात जिंकू आणि मेहनत करू याची मला खात्री आहे.
2014 आणि 2019 मध्ये मोदी लाटेचा फायदा या मतदारसंघात डॉक्टर हिना गावितांना झाला. यावेळी मात्र भाजपमध्ये असलेली गटबाजी, काँग्रेसचा विरोध, अँटी इन्कम्बन्सी याचा फटका सुद्धा भाजपला बसण्याची शक्यता वर्तवण्यात येते. नंदुरबार जिल्ह्यातील 4 विधानसभा तर धुळे जिल्ह्यामधील 2 विधानसभा मतदारसंघांचा यात समावेश आहे. नंदुरबार, शहादा, नवापूर, धडगाव, साक्री आणि शिरपूर हे 6 विधानसभा मतदारसंघ. एकूण मतदारसंख्या ही 19,35,321, त्यातले स्त्री मतदार हे 9,27,060. 2019 लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपच्या डॉक्टर हिना गावित यांना 6,39,136 मतं पडली. काँग्रेसच्या के.सी. पाडवी यांना 5,43,507 मतं मिळाली, तर वंचित बहुजन आघाडीच्या सुशील अंतुर्लीकर यांना 25,702 मतं मिळाली. नंदुरबार, शहादा आणि शिरपूर विधानसभा मतदारसंघात भाजपचं वर्चस्व आहे. साक्रीच्या अपक्ष आमदार मंजुळा गावित या शिंदेंच्या शिवसेनेसोबत आहेत. नवापूर आणि अक्कलकुवा मतदारसंघ हा काँग्रेसच्या ताब्यात आहे. महायुतीचं मतदारसंघावरती वर्चस्व आहे, पण अंतर्गत विरोधाचा फटका बसू शकतोय.
2019च्या निवडणुकीमध्ये भाजपला नरेंद्र मोदींच्या सभेचा फायदा झाला होता. काँग्रेसच्या मोठ्या नेत्यांचं याकडे दुर्लक्ष झालं. गेल्या निवडणुकीमध्ये काँग्रेसला 6 पैकी 4 मतदारसंघात आघाडी मिळाली होती, पण नंदुरबार आणि शिरपूर मतदारसंघाकडे काँग्रेसचं दुर्लक्ष झालं. राज्यात बदललेल्या सत्तेच्या समीकरणानंतर मतदारसंघातही मोठे बदल झाले. शिवसेनेत झालेल्या बंडानंतर माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केलाय. त्यामुळे जिल्ह्यामध्ये ठाकरेंच्या शिवसेनेला धक्का बसलाय. तर राष्ट्रवादीमधल्या फुटीनंतर जिल्हाध्यक्ष अभिजित मोरे यांनी अजित पवारांना समर्थन दिल्यानं शरद पवारांची राष्ट्रवादी संपुष्टात आली. त्यामुळे काँग्रेसचं बळ मतदारसंघात असलं तरी मविआतील इतर पक्षांची साथ कितपत मिळेल याबाबत साशंकता व्यक्त करण्यात येते. तर दुसरीकडे भाजपतील गटबाजी, विकास निधीवरनं वाद, डीलिस्टिंग महामेळाव्याच्या आयोजनानंतर आदिवासींच्या मनातला रोष याचा फटका महायुतीला बसण्याची शक्यता आहे. नंदुरबार डेव्हलपमेंट फोरमच्या नावानं शिंदेंची शिवसेना, अजित पवारांची राष्ट्रवादी आणि भाजपचे काही पदाधिकारी आणि आमदार हे गावितांच्या विरोधासाठी सरसावलेले दिसत आहेत. अशा स्थितीत निवडणूक चुरशीची होईल अशी शक्यता वर्तवण्यात येते. पुढारी न्यूजनं केलेल्या महाराष्ट्राच्या महासर्वेत नंदुरबार मतदारसंघात काय अंदाज होता हेही बघूयात. लोकसभा निवडणुकीसाठी महायुती आणि महाविकास आघाडी कुणाला उमेदवारी देते याकडे सध्या सगळ्यांचं लक्ष लागलंय. उमेदवारी कुणालाही दिली तरी हा संघर्ष भाजप विरुद्ध काँग्रेस असाच रंगण्याची शक्यता आहे. आफताब खान, pudhari news, Nandurbar.